प्रश्न उत्तर किंवा औरंगजेबाची औलाद आहे मुघलांची औलाद आहे अध्यक्ष महोदय हे स्पष्ट झालं पाहिजे अध्यक्ष अवकाश अवकाश खालीपास महोदय आम्हाला या अध्यक्ष महोदय या सभागृहाचे सदस्य अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या सभागृहाचे सदस्य जर अशा पद्धतीने या महाराष्ट्राला आणि या देश धर्माला हिरवण्याचा प्रयत्न करत असतील तर अध्यक्ष मोदय बिलकुल सांग केलं जाणार नाही ठीक आहे ठीक खाली बसून घ्या हो सगळे एकत्र बोलून कसं चाललंय एक... बेतो बसा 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 थांबा जरा बोला अध्यक्ष महोदय हॅलो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या अशा औरंगजेबाची औलाद आली नाही वाटत आज की इथं अध्यक्ष महोदय त्यां असल्या आहे ना अध्यक्ष महोदय असल्या ना आपल्या सभागृहात आणून ठेवल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय औरंगोहदय औरंगजेबा औरंगजेबाचं उदगीरकरण करणारे असल्या औलादी रस्त्यावर येऊन ठेचल्या पाहिजे अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागली होती आमच्या राजाकडं आमच्या धर्माचे म्हणून पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही असं या औरंगजेबाच्या औरंगींना आपल्याला ठिचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय याला सभागृहात घेतलं ना पाहिजे अध्यक्ष महोदय हा हा अध्यक्ष महोदय फक्त फक्त त्याच्या समाजाच समाजाच मतदान मिळावं धर्म अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दोन मिनिटं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ब्लाश ब्लाश मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून ज्यांची हत्या केली ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला हिंदूंवर झिजिया कर लावण्याचं काम केलं काशी विश्वनाथचा मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं त्या औरंगजेबाचं कौतुक हा आबू आजमी या ठिकाणी करतो हे कृत्य कृत्य देशद्रोही होतो आहे ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॅरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होत त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळा त्या वेळेला औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज महाराज जन्माला येतील हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत आणि हा अबू आजमी त्या औरंगजेबाचं चा कौतुक त्याच्याविषयी चांगले उद्गार माझ्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या देशा विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल विधिमंडळाच होईपर्यंत सस्पेंड करा ही माझी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय गुलाबराव पाटील जी बोला अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे मागच्या काळामध्ये एम आय एम चे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश मे राहणा होगा तो वंदे मातरम कहना होगा तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षड्यंत्र रचलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी से कला जाती मथुरा मे मस्जिद बनती अगर एक छत्रपति ना होते तो सबकी सुन्नत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गारे औरंगजेबाची अवलाद करत असतील तर अध्यक्ष महोदय यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना बाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष महोदय हे सभागृह आहे हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा बनवणार सभागृह आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष मोदी ते निषेधार्थ आहे म्हणून आबोआवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे सुधीर भाऊ ज्या सदस्यांनी औरंग्याची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग्या न आपल्या बापाला जेलमध्ये टाकणारा दारा शुकोला हो मारणारा त्याच उदाती कारण होऊ शकत खरं तर आज निर्णय केला पाहिजे औरंगे ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा ज्या औरंगेनी या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट त्यांनी पाहिजे इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी जिजिया कर हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी अध्यक्ष महाराज धर्म चक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्तकावर लिहिलाय समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या दान पट्ट्याने अशा विचाराचे तुकडे तुकडे करा आज करालो नाही छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या त्या वातावरणामध्ये जाऊन दरबारात आहे आवाज के शेर का है आज आम्ही तर लोकशाहीमध्ये आहोत सदस्यांना निलंबित केलं पाहिजे पुन्हा या देशामध्ये कोणी हिंमत करता कामा नये कोणी हिमत करता कामा नये जय जय शिवाजी साथ जय बहुचारी हो अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे चला निलंबित केला ठीक आहे चला पुढे जाऊया बॅन असं नाही चाललं सन्माननीय अध्यक्ष महोदय मी महाराष्ट्र विधानसभा नियम सत्त्याण्णव अन्वय आपल्याकडे स्थगन प्रस्ताव दिलेला आहे हे असं चालणार नाही तुम्ही जागेवर बसा तुमचं ऐकून घेतलं ऐकून घेऊ दे ना मला ऐकून तर घेऊ दे काय बोलू काय लक्ष देऊ जागेवर बसा जागेवर बसा जागेवर बसा जागे सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे चला प्रश्नोत्तर घेऊया ना आता अध्यक्ष सलमानाने अध्यक्ष महोदय मोड़े। मंत्री महोदयांचा उदय काय अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं औरंगजेबाचं उदय अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न होतोय त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या व्यक्तीला निलंबित केलं पाहिजे आमची मागणी आहे सदस्य करा आपण पुढे जाऊन बघतो महोदय ज्या व्यक्तीनं ज्या व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला ज्या व्यक्तीनं छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला त्या व्यक्तीचा आदरपूर्वक उल्लेख जर या सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर होणार असेल त्याचं निलंबन झालं पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण मला संधी दिली होती आणि सभागृह अडजेन झालो या सभागृहामध्ये एक गंभीर असा विषय या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे अध्यक्ष मोदय आम्ही स्पष्टपणे मी मी तुमचीच बाजू मांडतो आणि म्हणून अध्यक्ष महोदय जागेवर बसाव आहे जागेवर बसा त्याचा विषय सुद्धा आता अध्यक्ष महोदय जागेवर बसा सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी जागेवर बसावा की अशा पद्धतीने सतराव्या सत्ता मसा असा चालू शकत नाही हे बघा तुमच्या ह्या विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे केंद्रामध्ये सरकार तुम्ही असं कामकाज चालू शकत नाही असं कामकाज चालू शकत नाही करताय का अध्यक्ष महोदय असं कामकाज चालू शकत नाही हे सगळी नाटकात अध्यक्ष मदय कारवाई करा कराबोधवीवर कारवाई खरा तुमची हिंमत बघायची खराबोधवीर कारवाई जागेचा बसला तुम्हाला लढवायचं आहे समाजा समाजाचं वादंग करायचा आहे बघा वीस मिनिटं झाली आहे खरं कारवाई अबोधवीवर कारवाई करा सभागृहाची बैठक अर्ध्या तासासाठी तहकूब केली जात आहे माननीय पालिका अध्यक्ष महोदय महोदय बोला अध्यक्ष महोदय धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी आणि सर्व प्रधान धर्मरक्षक स्वराज्य रक्षक, रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शब्द मी संधी मिळणार करतो आणि नंतर बोला नंतर बोला आज शिंदे साहेबांचं उद्या त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महोदय देवा पाल धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आज बसलेशिवाची संधी मिळेल मी बोलले तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळणार आहे भास्कर जाधव मी बोललो की तुम्ही बोला जाधव साहेब तुम्हाला संधी मिळणार आहे मी बसल्याशिवाय कशी मिळेल संधी अरे सुनील तुम्ही बसल्यानंतर त्यांचं बोलणे झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोलले बोला धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग्याच गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे आबू आजमीचा धिक्कार करतो आबू आजमी धिकार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आदमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून वारंवार अबू आजमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलला नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा आबू आजमी देश आहे देश आहे देशद्रोहाला या, या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबूल मी नाही आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी हलाल केला चाळीस दिवस त्यांचे त्यांचे डोळे काढले काढले त्यांची जीभ छाटली अंगाची सायटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगजेब या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे अरे आताने आपल्या राष्ट्रपुरुषाचं अपमान नाही आपल्या देशभक्तीचं अपमान आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धर्म पर मिटने वाला देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकी शंभू राजा था सत्तर लढाया जिंकल्या सत्तर लढाया अरे लाज वाटली पाहिजे हे पण ओळखला आणि तुम्ही एकदम सत्तर लढाया दिल्या औरंगजेबाने आपली मंदिर तोडली मंदिर तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बलात्कार झाले आणि असा हा माणूस हा औरंगजेब या बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारलं हा क्रूर कर्मा आणि म्हणून याला निलंबित झालं पाहिजे त्याच्यावर देश त्यांना देऊ का भास्कर जाधव ठीक मग त्याला मिळ अरे बसून गे सभागृहाचं कामकाज पंधरा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे